हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या शनिवार 8 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. आपल्या सर्वांना माहिती आहे की कृष्णाने आपल्या घरी कुमारिका पूजन करायचं ठरवलं होतं. ती अन्नदान करणार होती, लहान मुलींना बोलून घरी जेवू घालणार होती. पण पूजाने असा काहीतरी प्लॅन बनवलाय ज्यामुळे कृष्णाच्या आयुष्यामध्ये मोठं वादळ येणार आहे. ती चक्क भांडेवाली म्हातारी आजी बनून कृष्णाच्या म्हणजेच रांगणे पाटलांच्या घरी पोहोचली आणि कृष्णाचा डोळा चुकून घरामध्ये गेली आणि कृष्णाने आणि भक्तीने लहान मुलींसाठी कुमारिकांसाठी जे जेवण बनवलं होतं त्या जेवणात तिने विष मिसळलंय. म्हणजेच या मुलींना त्रास होईल आणि संपूर्ण आरोप कृष्णावर लागेल, गावामध्ये कृष्णाची बदनामी होईल आणि बाळजाबाई तिला घराबाहेर हाकलतील. मग पूजाचा हा प्लॅन यशस्वी होणार का? या लहान मुलींना काही होणार तर नाही ना? हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कृष्णा आणि दुष्यंत मातीचे बाहुला बाहुली बनवत असतात. बाळजाबाई त्यांच्याजवळ येते. कृष्णा विचारते, काय झालं बाळजाबाई? तर बाळजाबाई तिला विचारते, कृष्णा तू आज घरात कुमारिका पूजन करणार आहे असं माझ्या कानावर आलंय, तू सांगितलं नाही मला. हे ऐकून कृष्णाला मोठा धक्का बसतो. दुष्यंत सुद्धा कृष्णाकडे आश्चर्याने पाहू लागतो. तर कृष्णा म्हणते, बाळजाबाई काल रात्री तर मी तुम्हाला सांगितलं होतं. बाळजाबाई नाटक करू लागते, सांगितलं होतंस का मला? आणि थोडा विचार करून म्हणते, हो हो सांगितलं होतं ना, पण तू मला सांगितलं होतं, विचारलं नव्हतं. आणि सांगण्यामध्ये आणि विचारण्यामध्ये खूप मोठा फरक असतो. तू मला फक्त एवढं सांगितलं की तू कुमारिका पूजन करणार आहे, पण ते आजच करणार आहे हे नव्हतं विचारलं मला. माझ्याकडे परवानगी सुद्धा नव्हती मागितली. कृष्णाला मोठा धक्काच बसतो. दुष्यंत कृष्णावर चिडून म्हणतो, कृष्णा तू आईची परवानगी नाही घेतली का? हे मला बिलकुल आवडलेलं नाहीये. या घरात कोणतीही गोष्ट करायची तर आईची परवानगी घ्यायला हवी. तू असं कसं करू शकतेस? कृष्णा खूप दुःखी होते. तर बाळजाबाई म्हणते, अरे दुष्यंत असं काय बोलतोय तिला? चांगलं काम करण्यासाठी माझी कधीच ना नसते आणि माझी परवानगी घेण्याचीही गरज नाहीये. कृष्णा या घराला स्वतःचं मानू लागलीये, या घरावर हक्क सांगायला लागलीये, याचा मला आनंदच होतोय. पण मला कामं असतात ना, घरात एवढं चांगल्या गोष्टी होतीये, कुमारिका येणारे, कुमारिका पूजन होणारे, अन्नदान होणारे आणि माझं एखादं काम निघालं तर मला बाहेर जावं लागेल, त्या कार्यक्रमाला मला हजेरी लावायला लागता येणार नाही, म्हणून मी म्हणले, दुसरं काही नाहीये. असं म्हणून बाळजाबाई ही कृष्णाला समजवण्याचा प्रयत्न करते. यानंतर तुला घरात काही करायचं तर मला कमीत कमी विचारत जा, म्हणजे मला वेळ आहे की नाही हे मी तुला सांगत जाईल, दुसरं काहीच नाहीये. कृष्णाला खूप वाईट वाटतं आणि ती बाळजाबाईची माफी मागते. बाळजाबाई मला माफ करा, खरंच माझं चुकलं, मी तुम्हाला विचारायला हवं होतं पण माझ्या लक्षातच नाही आलं. बाळजाबाई खूप खुश होते आणि तेथून निघून जाते. तर दुष्यंत कृष्णावर खूप चिडतो आणि म्हणतो, कृष्णा हे तू खूप चुकीचं वागलीये, तू आईला विचारायला हवं होतं.
कृष्णा दुःखी होऊन म्हणते, हो दुष्यंत सरकार, खरंच माझं चुकलं, मी असं नव्हतं करायला पाहिजे. दुष्यंत म्हणतो, चुकलं कसं काय, जसं तर सगळ्यांच्या डोक्यावर नाचत असते आणि हे तुझ्या डोक्यात नाही आलं का? कृष्णा चिडून विचारते, मी कोणाच्या डोक्यावर नाचते? दुष्यंत म्हणतो, असा शब्दशः अर्थ नसतो घ्यायचा, मला म्हणायचं होतं की सगळ्यांचं सगळं करतेस, मग एवढं नाही समजलं का तुला? दुष्यंत रागारागाने निघून जातो. कृष्णाला खूप वाईट वाटतं, आपलं चुकलं, आपण बाळजाबाईला विचारायला हवं होतं, असाच विचार ती करू लागते. तर दुसरीकडे सावित्री तिच्या घरी काम करून करून थकलेली असते आणि म्हणते, माझी तर कंबरच मोडलीये, एक कमरेचं दुखणं माझ्या मागं लागलंय, हे दुखणं अजून वाढलं तर मी पैसा पाणी कुठून आणायचा, दवा पाणी कसं करायचं? ही भक्ती त्या कृष्णाची पाठराखण म्हणून गेली तर तिकडचीच झाली, कधी परत येईल काय माहीत, आणि हे काम मला आता कधीपर्यंत करावं लागणार आहे, अशी तिची बडबड सुरू असते. तेवढ्यात पूजा अनेक स्टीलची भांडी घेऊन तेथे येते. ती सुद्धा म्हणते, माझीही कंबर दुखायला लागलीये. तिने एवढी स्टीलची भांडी आणली. हे पाहून सावित्री विचारते, काय ग पूजे, एवढी भांडी कशाला आणलीये, तू गाव जेवण घालणार आहे का? मी तुला आधीच सांगून ठेवते, असं काही करणार ना तर मी वाढणार नाहीये, मी राबणार नाहीये, आधीच माझे खूप हाल होत आहे, कंबर खूप दुखतीये. पूजा म्हणते, आई गप्प बस, पहिले ऐकून तरी घे मला काय म्हणायचंय, मी काही गाव जेवण वगैरे घालत नाहीये. या भांड्यांचा उपयोग करून मी त्या कृष्णाला दुष्यंतच्या घरातून कायमचं बाहेर काढणार आहे. सावित्रीला काहीच कळत नाही. ती विचारते, या भांड्यांचा उपयोग करून कृष्णा कशी त्या दुष्यंतच्या घराबाहेर निघणार आहे? तर पूजा म्हणते, ते तू माझ्यावर सोड, मी तिला कसं घराबाहेर काढते ते पाहतच राहा. पण सावित्रीला काहीच समजत नाही. इकडे भक्ती घरी कन्या पूजनासाठी अन्नदानासाठी अन्न शिजवत असते. कृष्णा तेथे येते. तिचा चेहरा पडलेला असतो, ती खूप दुःखी असते. आता बाहेर जे काही घडलं त्याचं तिला वाईट वाटलेलं असतं. भक्तीला हे समजतं आणि ती विचारते, काय झालं कृष्णे, तुझा चेहरा असा का पडलाय? कृष्णा सांगते, आपली खूप मोठी चूक झालीये, आपण बाळजाबाईंना आजच्या कार्यक्रमाबद्दल विचारलंच नाही. भक्ती म्हणते, असं कसं, काल रात्री तर आपण त्यांना सांगितलं होतं. कृष्णा म्हणते, तीच तर खरी मेख आहे, आपण रात्री त्यांना सांगितलं, विचारलं नाही. आणि तुला तर माहिती ना, या घरात बाळजाबाईंच्या आदेशाशिवाय परवानगीशिवाय इकडचं पान तिकडे हलत नाही. आपण बाळजाबाईंना सांगितलं पण त्यांना विचारलं नाही ना की आजच कार्यक्रम करायचा आहे, तुमची परवानगी आहे का? बाळजाबाईंना वाईट वाटलं. भक्ती विचारते, त्या चिडल्या का तुझ्यावर? तर कृष्णा म्हणते, चिडल्या नाही, त्यांनी मला सांभाळून घेतलं, पण आता मलाच वाईट वाटतंय. कृष्णाला भक्ती सांगते, मग तर चांगलंयस ना, तशीही तू त्यांची लाडकी सून आहे आणि त्यातच आता दुष्यंत दाजींची सुद्धा लाडकी होणार आहे.
कृष्णा खूप लाजते आणि म्हणते, काही काय बोलतेस, मी कसली त्यांची लाडकी. तर भक्ती म्हणते, असं कसं, मी आता पाहिलं ना बाहेर तुम्ही दोघे नवरा बायको मिळून मातीच्या बाहुला बाहुली बनवत होता. ज्या दुष्यंत दाजींना मातीचा चिखलाचा तिटकार आहे ते तुझ्यासाठी चिखलामध्ये हात भरवत होते. यावरून कळतंय की तू त्यांची सुद्धा लाडकी होणार आहे. कृष्णा खूप लाजते आणि म्हणते, कसलं काय लाडकं. पण तिचं हे लाजणं पाहून भक्ती तिला आणखीनच चिडवते आणि म्हणते, कुणीतरी खूप लाजतंय म्हणजे नक्कीच काहीतरी होतंय, मनात काहीतरी चालू आहे. कृष्णा आणखीनच लाजते, हसू लागते. भक्ती तिची आणखीनच चेष्टा करते. तर इकडे बाळजाबाई रागारागाने रूममध्ये येते, तोडफोड करू लागते. मैनावती म्हणते, बाळजाबाई मला तर तुमचं काही समजत नाही, त्या कृष्णाशी इतकं गोड वागता समोरासमोर की मधाला सुद्धा लाज वाटावी की माझ्यापेक्षा जास्त गोड तर ही बाळजाबाई वागते आणि इथे रूममध्ये आल्यावर चिडचिड करत बसता. तेव्हा दलपत मैनावतीवर चिडून म्हणतो, मैनावती गप्प बस. दलपत बाळजाबाईला म्हणतो, बाळजाबाई त्या कृष्णाला आपण थांबवायला हवं, नाहीतर ती कृष्णा आपल्या डोक्यावर बसेल, तुमच्या घरातील किंमत ती कमी करेल. मैनावती असं बोलते त्यामुळे बाळजाबाई चिडून म्हणते, बस झालं भाऊजी, तुम्ही दोघे नवरा बायको माझी किंमत कमी करायला निघाला का? त्या कालच्या आलेल्या कृष्णामुळे या घरातील माझी किंमत कधीच कमी होणार नाही, त्यासाठी त्या कृष्णाला दुसरा जन्म घ्यावा लागेल आणि मी हळूहळू त्या कृष्णाला कसं घराबाहेर काढते ते तुम्ही पाहतच राहा. तोंडावर गोड बोलायचं आणि मागे कटकारस्थान करायचं आणि त्या कृष्णाला कायमचं घराबाहेर काढायचं, असा निश्चय बाळजाबाईने केलेला असतो. थोड्या वेळानंतर एक म्हातारी बाई, म्हातारी आजी भांडे घेऊन रांगणे पाटलांच्या घरी येते आणि जुने कपडे द्या, भांडे घ्या असं ती ओरडत असते. कृष्णा बाहेर येते आणि विचारते, ए आजी काय आहे ग तुझ्याकडं? तर ही आजी म्हणते, अगं बाई मी लांबच्या गावाहून आली आहे, जुने कपडे घेते आणि नवीन भांडी देते, तुला सुद्धा नवीन भांडी हवी असतील तर सांग मला. कृष्णा म्हणते, नाही हो आजी, तुम्ही चुकीच्या घरी आला आहात, हे बाळजाबाई रांगणे पाटलांचं घर आहे, येथे कशाचीच कमी नाहीये, आम्हाला तुमचे भांडे वगैरे काहीही नकोय. तर ही आजी म्हणते, पुरी तू कोण आहे या घरची, तू तर सगळं बोलतेस. कृष्णा सांगते, मी या घरची सून आहे. तरी ही आजी हसू लागते आणि म्हणते, तू या घरची सून आहे का? मला तर वाटलं मोलकरीने तू या घरची, तुझा अवतार पाहून. देवसुद्धा उकिड्यावरच्या घाणीला कधी कधी असं चांगल्या ठिकाणी आणून ठेवतो. हे ऐकून कृष्णाला मोठा धक्काच बसतो. ती खूप चिडते आणि म्हणते, ए आजे मी ऐकून घेते म्हणजे काही पण बोलतेस का? तोंडाला लगाम घाल, नाही ते टिचकीमध्ये तुला इथून उडवून लावीन. आजी म्हणते, तू तर चिडली, मी तर चेष्टा करत होते, मजाक करण्याची सवय आहे ना मला, मला खूप तहान लागली आहे, थोडं पाणी आणून देतेस का? कृष्णा म्हणते, ठीक आहे, येथेच थांब, पाणी आणून देते. ती या बाईच्या डोक्यावरचं ओझं खाली ठेवते.
कृष्णा पाणी आणायला जाते तर ही बाई, ही म्हातारी आजी दुसरी तिसरी कोणी नसून चक्क गौतमी म्हणजेच पूजा असते. तिने वेश बदललेला असतो, म्हाताऱ्या आजीचा मेकअप केलेला असतो आणि ती म्हणते, कृष्णे मी काय म्हातारी भांडेवाली नाहीये, मी पूजा आहे, पूजा, पूजा कोल्हापुरे आणि मी आज असं काहीतरी करणार आहे की तू कायमची या घराबाहेर जाशील. बाळजाबाई आणि दुष्यंत स्वतः तुला हाताला धरून या घराबाहेर काढतील आणि एकदा का तू या घराबाहेर गेली मग मी दुष्यंतची बायको बनणार. गौतमी नाही नाही, पूजा दुष्यंत रांगणे पाटील आणि या घरावर फक्त मीच राज्य करणार असा विचार करून पूजा खूप खुश होते. कृष्णा किचनमध्ये येते, पाणी घेऊ लागते तर भक्ती तिला सांगते, कृष्णे मी कुमारिकांना बोलवून आणते असं म्हणून भक्ती घराबाहेर पडते. तिला पूजा दिसते पण तिने मेकअप केलेला असतो त्यामुळे ती सुद्धा पूजाला ओळखत नाही आणि कुमारिकांना बोलवायला निघून जाते. आपल्याला कोणीच ओळखत नाहीये म्हणून पूजाला खूप आनंद होतो. तर कृष्णा विचार करते, त्या म्हाताऱ्या आजीची मदत करायला पाहिजे. दुष्यंत सरकारांचे जुने कपडे तसेच पडलेत, ते घालतही नाहीयेत, त्यांना ते कपडे देते म्हणजे त्या म्हाताऱ्या आजीची मदत सुद्धा होईल असा विचार कृष्णा करते आणि या म्हाताऱ्या आजीला पाणी द्यायला बाहेर येते. ती आजीला पाणी देते आणि म्हणते, हे घे आजी पाणी आणि मी तुझ्यासाठी काही जुने कपडे घेऊन येते, बाहेरच बस, मी कपडे घेऊन आले असं म्हणून कृष्णा ही आतमध्ये येते. तर पूजा तिचा पुढचा प्लॅन बनवू लागते. कृष्णा रूममध्ये येते, दुष्यंतचं काहीतरी काम सुरू असतं. कृष्णा दुष्यंतला बाजूला करते आणि म्हणते, व्हा बाजूला, माझं महत्वाचं काम आहे. दुष्यंत चिडून म्हणतो, माझ्या कामापेक्षा तुझं महत्वाचं काम आहे का आणि माझ्या कपाटात काय करतेस तू? कृष्णा त्याचे जुने कपडे काढू लागते. दुष्यंत विचारतो, हे माझे कपडे आहेत, तू कशाला माझ्या कपड्यांना हात लावतेस? तर कृष्णा म्हणते, अहो हे सगळे जुने कपडे आहेत, तुम्ही किती दिवसांपासून घातले पण नाही. बाहेर एक बाई आली आहे म्हातारी आजी, तिला देऊन टाकते, तेवढंच कपड्यांचं दान करते. दुष्यंत चिडून म्हणतो, तू माझ्या कपड्यांचं दान करतेस आणि मला चिडतेस, माझ्यावर चोरडतेस. कृष्णा म्हणते, तुम्हाला प्रत्येक गोष्टीपासून त्रास आहे, आता जुने कपडेच देते ना. दुष्यंत तेथून निघून जातो. कृष्णा आणखीन जुने कपडे काढू लागते. तर इकडे गौतमी ही चक्क घरात कुणी नाहीये हे पाहून रांगणे पाटलांच्या कृष्णाच्या घरामध्ये शिरते आणि चक्क किचनमध्ये निघून जाते. तर कृष्णा ही घराबाहेर येते, आजे आजे अशी हाक मारते, परंतु आजी कोठेच नसते. ही म्हातारी आजी गेली तरी कोठे, निघून गेली की काय असा विचार कृष्णा करते. तर पूजा ही चक्क किचनमध्ये जाते आणि तेथे जेवणामध्ये विष मिसळून बाहेर येते, पण ती घराबाहेर जाणार इतक्यात दुष्यंत तिच्या समोर येतो. दुष्यंतला पाहून पूजा चांगलीच घाबरते आणि तोंड लपवून घेते. दुष्यंत विचारतो, कोण आहात तुम्ही आणि असं अचानक घरात कसं काय घुसला? तर ही बाई सांगते, मी पाणी प्यायला आले होते, ग्लास ठेवायला आले होते. पण दुष्यंतला मात्र पूजावर संशय येतो. तो विचारतो, तुम्हाला कोणी बोलवलंय, तुम्ही असं आतमध्ये अचानक कसे काय आला?
पूजाला काय उत्तर द्यावं ते समजतच नाही. तेवढ्यात कृष्णा तेथे येते आणि पूजावर चिडून म्हणते, ए आजे, तुला म्हटलं होतं ना घराबाहेर थांब, घराबाहेरच बस, मग आतमध्ये तू अशी कशी काय शिरली कळत नाही का तुला? दुष्यंत सुद्धा या पूजाकडे रागारागाने पाहत असतो. पूजा म्हणते, अगं पोरी, तू लवकर बाहेर नाही ना आली, कोठे गेलीस हे पाहायला मी आले होते आणि पाण्याचा ग्लास सुद्धा ठेवायचा होता ना. दुष्यंत कृष्णाला विचारतो, ही बाई तुझ्या ओळखीची आहे का? कृष्णा म्हणते, काय बोलताय, ही काय माझी सख्खी आहे का? मला काय माहीत, भांडेवाली बाई येते, जुने कपडे घेते आणि नवीन भांडे देते, ती घरात कशी काय शिरली मला माहीतच नाहीये. कृष्णा आणि दुष्यंत या दोघांनाही पूजावर संशय आलेला असतो. कृष्णा या म्हाताऱ्या आजीला जुने कपडे देते आणि म्हणते, जा आता. पूजा जुने कपडे घेते आणि तेथून निघून जाते. कृष्णाला दुष्यंत विचारतो, हे काय, ही बाई अशी घरात अचानक कशी काय शिरली? तर कृष्णा म्हणते, मला नाही माहीत, मी तिला बाहेर थांबायला सांगितलं आणि कपडे घ्यायला आले, तोपर्यंत ती घरात शिरली, तुम्ही येथे काय करताय? दुष्यंत चिडून म्हणतो, हे माझं पण घर आहे ना, मग मी कुठे पण जाऊ शकतो, तू मला असं कसं विचारू शकतेस? तर कृष्णा म्हणते, मी कोठे म्हणाले हे माझं घर आहे, फक्त तुमचं पण घर आहे, तुमचंच घर आहे आणि तुम्ही असे घरात आले म्हणून मी म्हटले होते. दुष्यंत रागारागाने तेथून निघून जातो. कृष्णा विचार करते, या माणसाचं काहीच समजत नाहीये, कधी चिडेल कधी हसेल, नेहमी असाच वागत असतो तो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की बाजाबाई सुद्धा कृष्णाविरुद्ध प्लॅन बनवणार. कुमारिका पूजनमध्ये काहीतरी मोठा धमाका व्हायला पाहिजे आणि फक्त यात माझं नाव यायला नको आणि कृष्णा या घरात जायच्या बाहेर जायला पाहिजे असं ती सगळ्यांना सांगणार. तर कृष्णा, भक्ती आणि दुष्यंत हे कुमारिका पूजन करत असतील, त्यांना अन्नदान करत असतील, सगळ्या लहान मुली या जेवण करत असणार. त्याच वेळेस म्हातारी बनलेली पूजा बाहेरून हे सगळं पाहत असेल आणि म्हणेल की कृष्णा, आता फक्त थोडा वेळ, थोड्या वेळानंतर असा काही धमाका होईल की तू कायमची या घराबाहेर जाणार आणि त्याच वेळेस या मुलींना त्रास होऊ लागेल. हे पाहून कृष्णा, दुष्यंत, भक्ती यांना मोठा धक्काच बसेल. म्हणजे भक्तीने चक्क या कुमारिकांच्या जेवणामध्ये विष मिसळण्याचा प्रयत्न केलाय. मग या मुलींना काही झालं तर संपूर्ण आरोप कृष्णावर येणार आणि मग कृष्णावर हा आरोप आल्यामुळे बाजाबाई तिला घराबाहेर काढणार, हाच तिचा प्लॅन आहे. मग आता पूजाचा हा प्लॅन यशस्वी ठरेल का हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच, परंतु तोपर्यंत halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.